फ्रीजमध्ये अलमारीमध्ये ठेवायचा, अलमारीमध्ये फ्रीजमध्ये ठेवायचा, कटिंग करा. आ- आ- अलमारी फ्रीज कुठे ठेवू शकता. अँटी स्लिप मॅट. हे हँगर आहे. घरामध्ये असे कपडे लावतो ना, अलमारी एक असे कपडे आणि दहा वीस कपडे अलमारी कपाट भरले जाते. एकामध्ये पाच साड्या लावा, डबल दहा साड्या लावा, वन साईड ड्रॉप करा. इथले पाच कपडे तुमच्या इथे आले, अलमारी साड्या लागले, ड्रेस लागले, कमी जागेत जास्त लावा. पेसेवर हँगर. अलमारीत नको आहे, अलमारी बाहेर एकाच कुंटल आपण एक कपडा लावतो, एका कुंटल आपले पाच कपडे लागणार. कपडे सुकवायचे असेल, उन्हाळी पावसाळी कपडे वाईट ठेवू शकता. कमी जागेत जास्त कपडे, पेसेवर हँगर. हे टॉयलेट क्लीन करणार टॉयलेट ब्रश आहे. हे लिक्विड सोप डिस्पेन्सर आहे, भांडी घासण्यासाठी येणार. हे आपण ग्रीन टी बनवतो, बिर्याणी बनवतो, पुलाव बनवतो, त्यासाठी छोले मसाला वापरा, त्यासाठी वापरू शकता. हे मिरी कटिंग करा, मिरी टाका, लवंग टाका, वेलची टाका, पावडर तयार होणार. वरून प्रेस करायचं, मिरी लवंग वेलची पावडर तयार करायचं तुम्हाला. हे तुम्हाला येणार ती तीनशे नव्वदला येणार. हे भाजी कटिंग करणार, चॉपिंग बोर्ड दिला, भेंडी मिरची भाज्या कटिंग करायला आहे. सिलिकॉन बॉटल ब्रश आहे, सिलिकॉन ऑइल ब्रश आहे, सिलिकॉन पक्कड आहे. हे झारा आहे, वन बाय वन उचला, पुरी पापड वन बाय वन उचला, झारा येणार. हे आईस बॅग आहे, थंड गरम टाकून शेकायला पिशवी, आईस बॅग, हॉट बॅग.